नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मलाईदार बासुंदी कशी बनवायची. खावा किंवा दूध पावडर काही न वापरता आपण ही मलाईदार बासुंदी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बासुंदी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पसरट आकाराचं भांडं लागणार आहे. तर माझ्याजवळ कढई आहे, तुमच्याजवळ जर पसरट आकाराचं पातेलं असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. बासुंदी बनवताना पसरट आकाराचं भांडं वापरायचं म्हणजे दूध लवकर आटलं जातं. बासुंदी बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर गाईचं घेऊ शकता. आता गॅस चालू करूया आणि दुधाला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. 4-5 मिनिटांमध्ये दुधाला चांगली उकळी आली. आता यामध्ये 10 ते 12 केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. केशर घातल्यामुळे रंग चांगला येतो. आता गॅस लो ते मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आणि सतत आपल्याला दूध ढवळून घ्यायचं आहे. कढईच्या बाजूला किंवा तळाला साई चिटकलेली असेल तर ती आपल्याला खरडून काढायची आहे, म्हणजे पटकन आपलं दूध घट्ट होईल आणि दाणेदार बासुंदी तयार होईल. इथे मी गॅस मीडियम ते लो फ्लेमवरती ठेवला आहे आणि सतत दुधाला ढवळून घेते. तुम्ही जर गॅस मोठा करत असाल तर दूध सतत ढवळत राहा. दूध जर करपलं तर दुधाला करपट वास येतो. मग यामध्ये तुम्ही जरी जायफळ टाकलं किंवा वेलची पूड जरी टाकली तरी दुधाचा करपट वास जाणार नाही. बासुंदी बनवण्यासाठी इथे मी म्हशीचं दूध वापरलं आहे. तुम्ही जर गाईचं दूध वापरत असाल तर गाईचं दूध आटायला जरा वेळ लागतो, म्हशीचं दूध पटकन आटतं. आणखी 10 मिनटं बासुंदी आटवून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालू. दूध तापायला ठेवल्यापासून आत्तापर्यंत 20 मिनटं झालेले आहेत. बऱ्यापैकी दूध आपलं आटलं गेलं आहे, तुम्ही पाहू शकता, आणि रवाळ बासुंदी आपली तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्यापैकी दूध आटलं गेलं आहे, तर आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी काजू, बदाम, पिस्ता वापरलेला आहे. तुम्ही हवे तर चारोळी किंवा आणखी तुमचं दुसरं कोणतं आवडीचं ड्रायफ्रूट असेल ते देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. 1 लिटर दुधाला इथे मी 6 चमचे साखर वापरलेले आहे. गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता गॅस लो ते मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला बासुंदी ढवळून घ्यायची आहे. बासुंदी जास्त घट्ट नसते, बासुंदी पातळच असते, त्यामुळे जास्त दूध आटवून घेऊ नका. तुम्हाला जर बासुंदीमध्ये वेलची पूड आवडत असेल तर 1 चमचा वेलची पूड देखील घालू शकता. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर 7 ते 8 मिनटं मी बासुंदी उकळून घेतली. तुम्ही पाहू शकता मलाईदार रवाळ अशी आपली बासुंदी तयार झाली. आता आपण गॅस बंद करूया.
कोणता सण असेल किंवा गोड खायची इच्छा असेल तर अशी मलाईदार बासुंदी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी साहित्यामध्ये भन्नाट चवीची बासुंदी तयार झाली. बनवायला सोपी, खायला चविष्ट मलाईदार बासुंदी तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. मला जर या बासुंदीची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्कीच बनवून बघा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.